वडिगोद्री आणि आंतरवली गावचे आभार दीड हजार ग्रामपंचायतचा आम्हाला पाठिंबा लहान मोठ्या सर्व समाजाने माझ्या उपोषणाला पाठिंबा दिला अनेक नेत्यांनीही माझ्या उपोषणाला पाठिंबा दिला ओबीसीचा भुजबळ नावाचा चेहरा बदनाम केला जातो है, अपन, ही भावना जनतेत निर्माण झाली आहे आपण आपल्या लढाईमुळे सरकारचं लक्ष वेधून घेतलं आहे जर विजयी झालो नसलो तरी सरकारचं लक्ष गेलं आहे आपलं आंदोलन दहा दिवसापासून सुरू आहे आपल्या एक दोन मागण्या सोडल्या तर बाकीच्या मागण्यांबाबत सरकार सकारात्मक आहे या शिष्टमंडळाला माझी विनंती आहे मागच्या तीन वर्षापासून

तर ते आम्हाला सर्वपक्षीय नेतृत्वाच्या बैठकी नंतर आम्हाला असल्याने सांगितले आणि आम्हालाही निर्णय बैठकीला बोलवलेला आहे त्यामुळे ते दोन मुले आहेत आणि पंचायतला रिझर्वेशन असेल स्थानिक मुद्दे हे आंदोलन आता कंटिन्यू चालवत आम्हाला हे बघा माझी माग आमची मागणी अशी होती बोगस सर्टिफिकेट तुम्ही अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही जे इश्यू केले आणि शासनाबाहे संरक्षणात इश्यू केले या भागात भागा, के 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 त्या भागात अधिकाऱ्यांना ऑर्डर देऊ आणि विक्रमी वेळात इश्यू केले हे अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही केलेले बोगस दाखले जे इश्यू केले याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे याच्यावर आमच्या हरकती आहे आणि त्या हरकतीचं झालं काय याची श्वेत प्रक्रिया आम्हाला शासनाने जाहीर करावी ॲक्शन ॲक्शन टेकम आम्हाला सादर करावा आणि याच्यावरती ह्या अडी मागणी आमच्यावर शासनाने यावरती काही बोललेलं नाही म्हणून आम्ही या मुद्द्यावरती आम्ही नाराज आहोत आणि आम्ही पुढच्या आंदोलनाच्या आंदोलनामध्ये आम्ही हा विषय लावून घेणार आहोत आणि पुढचा विषय आमचा पंचायत राजमध्ये आमचं छप्पन हजार जागांचं रिझर्वेशन केलेलं आहे आणि गेल्या तीन वर्षापासून कोर्टामध्ये आमची केस पेंडिंग पेंडिंग आहे यामध्ये शासकांना विनंती करणार आहे की नाही तर पंचायत राज्य निवडणुका ओबीसी आरक्षणाशिवाय घेणार आहे याचं उत्तर आपल्या शासनाने म्हणजे हे सरकार काटावर पास झालेलं आहे हे सरकार पास म्हणजे मिरिटवर पास झालेलं नाही त्यामुळे ओबीसी बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्यांना बांधवांची विनंती आहे आपल्या लढाईमुळे आपण दुण दुण दुण। लो लो। जादे जादे लो लो। या शासनाचं लक्ष वेधून आपण सक्सेस झालेलो आहोत विजय जरी झालेला नसलो तरी आपल्या आंदोलनाकडे लक्ष दिलेलं आहे बाळासाहेब सराटे नावाचा हा नवीन नवीन शोध लावत असतो नवीन नवीन रिसर्च पेपर सादर करत असतो सगळ्याच वेळेची कंच अशाच कुठल्या माणसाच्या सुखी डोक्यात आले आहे असं मी असावं कळत आहे वेगळं मंत्रिमंडळ कसं स्थापन होऊ शकतं कुठल्या घटनात्मक तरतुदीनुसार होऊ शकतं देश काय आराजकतेकडे न्यायचं मा राज्य काय आराजकतेकडे न्यायचं आहे का शासन अशा लोकांना काय एंटरटेनमेंट करतं याचं मला पडलेलं कोण आहे बारा करोड जनतेचं सरकार आहात दुसरं मंत्रिमंडळ स्थापन करावं हे काय हे चाललंय काय या राज्यामध्ये आणि दोन संदर्भात शासनावर काही ती गोष्टी असल्यामुळे गोष्टी अशा जो सगळ्या सगळ्यांचा अध्यादेश आहे तो अध्यादेश आजून घ्यायचा आहे येण्याच्या अगोदर सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे आणि ती बैठक झाल्याशिवाय आम्ही सगळ्या वगैरे आदेश काढणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे त्यामुळं दोन मागा मानण्यात आलेली आहे आणि दुसरी गोष्ट गोष्टींच्या असं आम्हाला मायबाप सरकारनं संविधानिक सरकारनं जनतेचं दायित्व आणि समत्वाची महत्वाची भावना असणाऱ्या सरकारनं असं सांगितलं की आम्ही बोगस सर्टिफिकेट घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला आम्ही त्यांच्यावर कारवाई करू पण मी एक कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं असं आहे की ज्या सरकारनं प्राधान्य क्रमानं सर्टिफिकेट इश्यू केले त्या सरकारकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आम्ही आत्ता त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही कारण आम्ही त्याच्यावरती लाखो हरकती नोंद केलेल्या आहेत आणि त्या हरकतीची श्वेतपत्रिका ॲक्शन टेकन रिपोर्ट हा आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही हे आंदोलन स्थगित झालेलं आहे आणि आमच्या सर्व संयोजन समितीच्या म्हणण्यावरून आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आहे हे आंदोलन थांबवलेलं नाही हे सरकार काटावर पास झालेलं आहे हे सरकार पास म्हणजे मिरिटवर पास झालेले नाही त्यामुळे ओबीसी आधवांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्यांना वाटपाची विनंती आहे आपल्या लढाईमुळे आपण या शासनाचं लक्ष वेधून घेण्यावर आपण सक्सेस झालेलो आहोत विजयी जरी झालो नसलो तरी आपल्या आंदोलनाकडे असं बाळासाहेब सराटे नावाचा प्राणी हा नवीन नवीन शोध लावत असतो नवीन नवीन रिसर्च पेपर सादर करत असतात सगळ्या स्वयंची कन्सेप्ट अशाच कुठल्याही माणसाच्या दोन सुटीत लोकांनी आलेली असावी असा मला समज आहे वेगळं मंत्रिमंडळ कसं स्थापन होऊ शकतं कुठल्या घटनात्मक तरतुदीनुसार होऊ शकतं देश काय अराजकतेकडे नाही मा राज्य काय अराजकतेकडे न्यायचं आहे का शासन अशा लोकांना काय एंटरटेनमेंट करतं याचं मला पडलेलं कोड आहे बारा करोडचं न्यायचं सरकार आहात तुम्ही दुसरं मंत्रिमंडळ स्थापन करावं हे काय हे चाललंय काय या राज्यामध्ये